जय जय रामकृष्ण हरी. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. नवनवीन दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवडत्या परमार्थ प्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की हिट करा. धन्यवाद.
मंगल भवन मंगल हारी, मंगल भवन मंगल हारी, प्रभु दशरथ अजर बिहारी, प्रभु दशरथ अजर सिया राम सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी। सिया राम सब जग जानी, करहु प्रणाम जोरी। जय ज्ञान।
भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, अभिमान प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. रांडविने जेवी शृंगार पै केला, प्रेमे विन झाला ज्ञानी तैसा. एका जनार्दनी प्रेम ती गोड, अनुभवे सुरवाड जाणतील. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. नीलांबुज श्यामल कोमलांगं सीता समारो पितवाम भागं पानो महासायकचारुचापं नमामि रामं रघुनाथं. नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम ईशम आलंदी वल्लभम. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. अनंत कृपा विभूषित परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणावरुणाले भक्त वांछा कल्पतरू तडिद्वित विनिंदित पितांबरधारी अखिल कोटी ब्रह्मांड नायक कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम परात्पर परमात्म्याच्या सेवेकरता गायलेला अभंग प्रतिष्ठान निवासी शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांचा अतिशय सुंदर गोड असा बहुतेकांच्या पाठांतरातला, नसेल तोंडपाठ पण कानपाठ असलेला गोड असा हा अभंग आज या ठिकाणी काल्याच्या पूर्वसंध्येला अर्थात जागराची कीर्तन सेवा असल्यामुळे हा अभंग सेवेसाठी सादर केला आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. भगवान परमात्म्याच्या असीम कृपाशीर्वादाने, साधू संतांच्या परम कृपेने पुण्य पावन असणारे आपल्या या पिंपरी सदो या सुंदर आणि गोड गावामध्ये भगवान हनुमंतरायाच्या पवित्र प्रांगणामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अतिशय आनंदमय वातावरणामध्ये संपन्न होत असलेला हा त्रिदिनी अखंड हरिणाम सप्ताह तथा कीर्तन महोत्सव सोहळा मोठ्या आनंदमय वातावरणामध्ये समस्त ग्रामस्थ मंडळी, सर्व कार्यकर्ते मंडळी, पंचक्रोशीतील सर्व भक्त भाविकांच्या सहकार्याने आपल्या या पिंपरी सदो गावातील भूमिपुत्र असणारे आमचे परमस्नेही परममित्र, महाराष्ट्रातील एक दर्जेदार पखवाज वादक, ज्यांचा मृदंग वाजायला लागला की ऐकणारे श्रोते माना डोलायला लागतात आणि त्यांचे बोट त्या मृदंगावरती चालायला लागले की एवढा गोडवा निर्माण होतो. आणि ते एकटे स्वतःच वाजवतात असं नाही, गुरूंच्या कृपेने जो प्रसाद त्यांना मिळालेला आहे आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांना त्यांनी तो दिलेला सुद्धा आहे. जे जे आपणासी ठावे ते ते इतरांना शिकवावे, सांगावे आणि शहाणे करुणी सोडावे सकळ. वारकरी संप्रदायाला एक वारकरी संप्रदायाचं अभिन्न अंग म्हणजे गायन आणि वादन आहे. त्यातली त्यात कीर्तनाचे हे अभिन्न अंग आहे. त्याच्यामध्ये मृदंगाच्या क्षेत्रामध्ये आपल्या या परिसरामध्ये ज्यांचा कुणी मृदंग वाजवण्यामध्ये हात धरायचा नाही, धरले तर पायच धरायचे, असं गोड व्यक्तिमत्व असणारे आमचे परमादरणीय जगनजी महाराज यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवायचे.
अतिशय देखणा हा उत्सव, समस्त महाराष्ट्रभर ज्या उत्सवाची चर्चा होत असते, एवढा गोड महाराष्ट्रातील दर्जेदार कीर्तनकार, दर्जेदार गायक, दर्जेदार वादक. कारण माणूस ब्रँडेड असला की प्रत्येक गोष्ट त्याला ब्रँडेडच असावी लागते असं वाटतं. एकदा चांगलं काही बघा, किलोभर मुरमुरे खाण्यापेक्षा ओमकार दादा एक छटाक बदाम खाल्लेले कधी बी चांगले. किलोभर मुरमुरे खाऊन तोंड सोलून घेण्यापेक्षा छटाक बदाम खाल्लेले कधी बी चांगले ना. थोडे परी निरे. चांगलं एकदा आत्मसात आत्मग्रहण करण्याची सवय झाली की माणसाला फापट पसारा नको वाटायला लागतो. जास्त दिवसाचा पण नाही, 3च दिवसाचा कार्यक्रम ठेवला, परंतु कुणी बोर झालं नाही पाहिजे, सगळे प्रसन्नता असली, सगळ्यांच्या जवळ असली पाहिजे. आणि खरोखर या मंडपामध्ये आल्यानंतर सज्जन हो या कार्यक्रमाचा दर्जा कळून येतो. अतिशय प्रोफेशनल पद्धतीने ऑपरेट केलेला हा उत्सव आहे. त्यामध्ये अगदी आदरणीय काल ज्यांची आपण कीर्तन सेवा श्रवण केली, आपल्या या भागाचं वैभव आदरणीय परम आदरणीय वंदनीय आपल्या सद्गुरू जोग महाराजांच्या नंतर ज्यांच्या संस्थेचं नाव घेतलं जातं ती म्हणजे माधवजी महाराज घुले बाबा. काल त्यांची सेवा आपण ऐकली आणि त्या बाबांसारख्या महान महात्म्याच्या सहवासामध्ये सानिध्यामध्ये वारकरी संप्रदायाची जोपासना करणारा हा परिसर, त्यामध्ये टाळकऱ्यालाही कमी नाही. एक एकाहुनी बळी रे, को बड छोट कहत अपराधू. कोण लहान कोण मोठं म्हणणं इथे मात्र अपराध होऊ शकतो. अशी ही दर्जेदार मंडळी आदरणीय आमच्या जगन महाराजांनी बोलवलेत. आणि आज खऱ्या अर्थानं ज्यांची गोड चाल आताच आपण ऐकली, महाराष्ट्राला ज्यांच्या गोड आवाजानं वेड लावलेला आहे. महाराष्ट्रात सध्या जोडीला जोड नाही, जोडीला जोड नाही, जोडीला तोड नाही.
जय हो,
हा, हे वाक्य निघत येतात आज. म्हणजे यांच्या बाबतीत जरी बोलायचं झालं, कोण लहान आणि कोण मोठा, उंचीकडे बघू नका, यांच्या उंचीकडे जाऊ नका, यांच्या आवाजाच्या उंचीकडे जा. हिमालयाला गवसणी घालेल एवढा सुंदर आवाज आहे सज्जन हो. अतिशय हा आवाज कुणाला बी मिळत नाही. माझ्या ज्ञानोबारायांनी सज्जन हो ज्यांच्यावर विशेष कृपा केलेली असते ना, मा भगवती सरस्वतीची विशेष कृपा ज्या वेळेला होते त्यावेळेलाच एवढं सुंदर गायन आणि वादन निघतंय तोंडातून. महाराष्ट्राचं वैभव असणारे आदरणीय हरिभक्त परायण श्री संगीत अलंकार आणि वारकरी संप्रदायाचा कीर्तनाचा अलंकार आदरणीय ओमकारजी महाराज जगताप, आणि ज्यांनी आपला आवाज कैलासाच्याही पलीकडे नेऊन घातलाय. कारण हिमालयाचं टोक म्हणजे कैलास आहे, हिमालयाचं टोक कैलास आहे आणि कैलासाच्या वर ओमकार घुमतोय. हा, आदरणीय कैलासजी महाराज पवार, नाम ही काफी है. महाराष्ट्रात सज्जनो, ह्यो माणूस कुठे बी जाऊ द्या, कुठे बी जाऊ द्या, टोल नाक्यावर जाऊ द्या, पेट्रोल पंपावर जाऊ द्या, कुठे बी जाऊ द्या, त्याचे माणसं आहेतच तिथं जाहिरी घालायला. भगवान ज्ञानोबारायांच्या कृपेचा प्रसाद आहे सज्जन हो. अवधीमध्ये ज्ञानोबारायांनी त्यांच्या जीवनामध्ये पाठीवर थाप टाकली आणि फार मोठं यश त्यांनी प्राप्त केलं आहे. दुसरे आमचे मृदंगवादक, आपल्या या भागाचं वैभव भूषण आदरणीय वंदनीय श्री मृदंग अलंकार तुकारामजी महाराज, काय गोड पखवाज वाजवतात ते. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी वाजवायचे. आणि आज खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांचं परमभाग्य, महाराष्ट्रातील एक नंबरचे तबला वादक, एवढ्या कमी वयामध्ये जगनदादा इतकं मॅच्युअरपणे वाजवणारा तबला वादक महाराष्ट्रात शोधून सापडणार नाही सध्या तुम्हाला. कोणत्या बी क्षेत्रामध्ये, कथेच्या फॉर्मॅटमध्ये असू द्या, लाईट बाज वाजवण्यामध्ये असू द्या, एकमेव व्यक्तिमत्व ते म्हणजे आमचे पवन कुमारजी महाराज उदे. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी वाजवायची. हे सर्व संस्थेतील टाळकरी मंडळी, आदरणीय हरिभक्त परायण श्री बाळू महाराज गतीर, आपल्या या भागाचं वैभव भूषण आदरणीय आमचे रवींद्रजी महाराज, दिनेश बाबा आणि हे सर्वच महाराज मंडळी, माझ्या समोर बी जर कोणी तुम्ही महाराज मंडळी असाल तर तुमच्या सगळ्यांच्या चरणावर वंदन करतो. सर्व श्रोते सज्जन, भक्तिमती माता, दोन्ही यूट्यूब चॅनलवाले दादा, साऊंड सिस्टमवाले बाबा, विनयकरी महाराज, आदरणीय आमचे रामदास महाराज, त्यांच्या शेजारी आदरणीय सत्तू महाराज, आदरणीय विष्णू महाराज, आपल्या सगळ्यांच्या चरणावर भये जे अहई जे होई हई आगे, भये इथून मागे जे होऊन गेले, अहई म्हणजे जे आता इथं आहेत आणि इथून पुढं जे होई हई आगे, प्रणवहु सब.